नमस्कार कास्तकार बांधवांनो, शेती मित्र या नवीन व्हिडिओमध्ये मी उदय लाड आता आपल्या सर्व कास्तकार बांधवांचे करतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की 100 100 जागेत जर शेततळं तयार केलं तर याच्यामध्ये किती पाणी बसू शकते. सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की 100 100 जागेत शेततळं तयार केलं तर याच्यामध्ये किती पाणी बसू शकते. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला. राज्यातील सामान्य कास्तकार बांधव सध्याच्या कंडिशनला विचारायला लागलाय की जर आम्ही 100 100चं शेततळं तयार केलं तर याच्यामध्ये किती पाणी बसू शकते. याच्याबद्दल अधिक अचूक माहिती जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला एक लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. व्हिडिओला शेअर करण्यासाठी कृपया personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat यांसारख्या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून हा महत्त्वाचा व्हिडिओ जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत जरूर शेअर करा. राहिला असेल आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांचं सबस्क्राईब करायचं तर सर्व कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की कास्तकार बांधवांना, आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवाला तुम्ही आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवाला मी आपलं मानत राहणार. जर आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस तिथं आल्यानंतर दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्याच्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटीला टच करा, ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांना, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा लाख मोलाचा सवाल की 100 100 शेततळं तयार केल्यानंतर या शेततळ्यात किती पाणी बसू शकते.
जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर, तर हा व्हिडिओ तुम्ही जर शेवटपर्यंत पाहिला तर तुम्हाला सांगतो एक असं समीकरण, एक असा फॉर्म्युला की ज्याच्यामुळं घर बसल्या फक्त लांबी, रुंदी आणि खोलीचा गुणाकार करून तुम्ही जो त्या ठिकाणी शेततळ्याचा आकार तयार करू इच्छितात त्याच्यामध्ये किती पाणी बसू शकतं हे घर बसल्या एका मिनिटात आपण काढू शकता. तर मित्रांनो, मी आपल्या मनातील या प्रश्नाचं उत्तर एका ओळीत देऊ शकतो, पण फॉर्म्युला सांगायचा आहे म्हणून थोडासा व्हिडिओ मोठा होईल, एवढं त्या ठिकाणी माझं सांगणं की व्हिडिओ शेवटपर्यंत आपण पाहावा. तर कास्तकार बांधवांनो बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय, आजकाल पैशाचं आणि पाण्याचं सारखं झाले. पैशामुळं पाणी घेता येणार नाही, पण पाण्यामुळं पैसा घेता येतो हे लक्षात ठेवा. मला सांगा, या ठिकाणी तुम्हाला एक प्रश्न विचारतो की कास्तकार बांधवांनो, आपल्याकडे आता लहान लहान मुलं बाळ आहेत, यांच्या शिक्षणासाठी, यांच्या भविष्यातील आपण असणाऱ्या लग्नासाठी म्हणा किंवा इतर गोष्टीसाठी आपण पैशाची बचत करतो अथवा नाही. मला सांगा, तुम्ही FD केली असेलच ना, म्हणजे फिक्स डिपॉझिट. मग अशा परिस्थितीमध्ये मला सांगा, हे फिक्स डिपॉझिट जर तुम्ही केलं तर या ठिकाणी भविष्यामध्ये आपल्या मुलाबाळाच्या ज्या गरजा आहेत त्या 100% पूर्ण होतात का नाही? तर 100% होतात. मग या ठिकाणी पावसाळ्यामध्ये केलेली FD जेव्हा उन्हाळ्यात कामाला येते व त्या FDच्या माध्यमातून आपण लाखोंचा निव्वळ नफा घेऊ शकतो. या पाण्याच्या FDला तर म्हटल्या जाते मित्रांनो शेततळ. होय कास्तकार बांधव, आज आपण दरवर्षी विहिरी खोल खोल घालत आहोत. आता आपण जे बोरवेल्स आहेत मित्रांनो, एका एकरामध्ये 3-3 4-4 घेऊन झाले तरी देखील हा खर्च काही थांबत नाही. मागच्या वर्षी जेवढं पाणी होतं त्याच्या खाली लेव्हल चालली. मग अशा परिस्थितीमध्ये एकच रामबाण अस्त्र शस्त्र उपाय आहे मित्रांनो, ते म्हणजे शेततळ. मग अशा परिस्थितीमध्ये शेततळ जर तयार केलं तर लक्षात घ्या, पावसाळ्यात प्रत्येकाच्या विहिरीला बोरवेलला पाणी असते आणि या पाण्याच्या संचयाचा वापर करून जर आपण पावसाळ्यामध्ये शेततळ हे भरून घेतलं तर हे शेततळ मित्रांनो उन्हाळ्यामध्ये आपण आपल्या पिकासाठी उपयोगात आणू शकतो. आणि तुम्हाला माहित आहे की उन्हाळ्यामध्ये जे पिकवतो ते दाम दुप्पट भावानं जाते. मग अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो काय आपल्याला देखील पाण्याची FD करायची आहे. जर करायची असेल तर आजचा हा फॉर्म्युला लक्षात घ्या. मी समजावून सांगत आहे की 100 बाय 100 जागे शेततळ तयार केलं तर किती पाणी बसू शकते. मित्रांनो आता एक काम करा, एक पेन घ्या, एक पेज घ्या.
घेतलं. आता त्याच्यावर काय करायचंय तुम्हाला शेततळ, आता आपण 100 बाय 100चं बघूयात. तर 100 बाय 100चं शेततळ तयार करत असताना तिथे लांबी 100 फूट, रुंदी 100 फूट आणि खोली 20 फूट. आता अंदाज तर धरावाच लागेल ना. मग 100 गुणिले 100 गुणिले 20 म्हणजे मित्रांनो एकूण गुणाकार पहिले 100 100चा करा, 10,000 येतो. त्या 10,000ला पुन्हा 20 न गुणा, उत्तर 2 लाख येतंय. मित्रांनो एक सिंपल फॉर्म्युला सांगतो, लांबी रुंदी आणि खोलीच्या या गुणाकाराला जर आपण 28.3 ने गुणलं तर येणारं उत्तर म्हणजे मित्रांनो या असणाऱ्या शेततळ्यात एवढं पाणी बसू शकते. हे फुटामधले लक्षात ठेवा. तर बघा 100 फूट लांबी, 100 फूट रुंदी, 20 फूट खोली, गुणाकार 2 लाख. 2 लाख गुणिले 28.3 म्हणजे मित्रांनो 56,60,000. म्हणजे जर आपल्यापाशी असणारा हा शेततळ्याचा भाग अथवा टाकी ही डायरेक्टली स्ट्रेट असेल तर या 100 बाय 100 आणि 20 फूट खोलीच्या जागेत किंवा उंचीच्या जागेत किती पाणी बसते मित्रांनो? तर लक्षात ठेवा हे पाणी बसणार 56,60,000. पण शेततळ्यात एवढं पाणी बसत नाही हे लक्षात ठेवा. का? तर शेततळ्याला एक स्लोप असतो, उतार असतो, बरोबर आहे. मग अशा परिस्थितीमध्ये काय करायचं, वरच्या टोकाची लांबी रुंदी मोजायची. म्हणजे मी असं मान्य करतो की चला वरची लांबी 100, रुंदी 100 आणि खोली 20, म्हणजे ह्या ठिकाणी आपल्याला हे लिहून ठेवायचं. त्याच्यानंतर डायरेक्ट आपण खाली जायचं आणि खालची असणारी जागा आहे तर ती त्या ठिकाणी लांबी आणि रुंदी मोजायची. मी समजतो की चला 20 फुटाचा स्लोप आहे, इकडून 20 फूट, इकडून 20 फूट, इकडून 20 फूट, इकडून 20 फूट, तर म्हणजे जवळपास आपल्याला काय करायचे, 100 फुटातून हा 20 फुटाचा स्लोप मायनस करायचा, किती राहिला 80 फूट, राईट. मग काय करायचं, वरची लांबी किती होती 100 फूट लिहून घ्या, खालची लांबी किती आहे त्या ठिकाणी आपण 80 फूट लिहून घ्या. 100 आणि 80ची बेरीज करा, 100 अधिक 80 बरोबर 180 भागिले 2, उत्तर किती येते मग 90. आता लांबी जशी आहे मित्रांनो या ठिकाणी रुंदीचा पण तोच आकार आहे. मग इथं लिहा 90 फूट लांबी, 90 फूट रुंदी आणि खोली काय बदलणार नाही, ती 20 फूट आहे. गुणाकार करा, 90 गुणिले 90 केले तर 90चा वर्ग येतो 8100, गुणिले या 20 न गुणा उत्तर येते 1,62,000. ओके, आता 1,62,000 स्क्वेअर फीट हे त्या ठिकाणी आलं क्षेत्रफळ. या क्षेत्रफळाला आपल्याला गुणायचं मित्रांनो या ठिकाणी किती ना 28.3. तुम्हाला पहिलेच सांगितलं की 1 square feet is equal to 28.3 litre. मग याचा जर गुणाकार केला तर उत्तर 45 लाखाच्या थोडंसं वर जातंय, तर 45 लाखाचं उत्तर लिहून ठेवा. म्हणजे जर लांबी 100 फूट, रुंदी 100 फूट, खोली 20 फूट आणि जर स्लोप 20 फुटाचा असेल तर त्या शेततळ्यामध्ये आपल्याला 45 लाख लिटर पाणी या ठिकाणी बसताना दिसू शकते.
अर्ध्या एकराचा असेल तर 90 लाख लिटर, जर आपल्याला या ठिकाणी 0.75 एकराचं बनवायचं असेल तर या ठिकाणी 1 कोटी 35 लाख लिटर आणि जर आपल्याला एका एकराचं बनवायचं असेल तर जवळपास 1 कोटी 80 लाख लिटर पाणी बसते. मित्रांनो, जेव्हा थेंबा थेंबाचं कॅल्क्युलेशन होते, थेंबा थेंबाचा हिशोब होतो, त्यानंतर मात्र सांगतो तुम्हाला या असणाऱ्या शेतीच्या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून कुणीच वंचित करू शकत नाही. पण प्रॉब्लेम काय होतो की उन्हाळ्यामध्ये बोर आटतात, विहिरी आटतात, पाण्याची सोय नसते, इच्छा असून सुद्धा जमीन रिकामी असून सुद्धा आपण कमावू शकत नाही. तर हे तुमच्या लक्षात आलं असेल की 100 बाय 100चं जर शेततळं तयार केलं तर याच्यामध्ये किती जवळपास 45 लाख लिटर पाणी हे कमीत कमी बसू शकते. हे 45 लाख लिटर पाणी जर योग्य पद्धतीने आपण वापरलं तर मी सांगतो जवळपास 20 ते 25 एकर शेती ही तुम्ही उन्हाळ्यामध्ये भिजवू शकतात, त्यातून उत्पन्न काढू शकतात. जर या ठिकाणी ठिबक सिंचनाचा वापर केला तर अधिकची शेतीसुद्धा आपण या ठिकाणी ओलिताखाली आणू शकतो. महत्त्वाचा मुद्दा एवढाच सांगतो मित्रांनो आणि व्हिडिओ संपवतो की मुलाबाळाच्या भविष्यातील शिक्षणासाठी, आरोग्यासाठी, लग्न समारंभासाठी आपण जशी पैशाची बचत करून FD मागे टाकतो, तसंच मित्रांनो पावसाळ्यामध्ये आपल्याला पाण्याची FD करून उन्हाळ्यामध्ये त्याचा वापर करायचा आहे. मग बघा मित्रांनो, तुम्ही या शेतीच्या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कधीच वंचित राहू शकत नाही. मी एक सांगतो, विहिरी खोल घालून फायदा नाही, बोरवेल कितीही घेऊन फायदा नाही, जोपर्यंत तुमच्याकडे शाश्वत पाणी संचयन करण्यासाठी शेततळं असणार नाही. आणखीन एक मुद्दा सांगतो, काही जण म्हणतात सर आमची पूर्ण जमीन काळीची आहे, काही जण म्हणतात सर आमच्याकडे जमीनच 1-1.5 एकर आहे, आम्ही काय करावं. मग काय करायचं मित्रांनो, आपल्या आजूबाजूला समजा अर्धा एक एकर कोणाची शेती असेल तर त्या शेतकऱ्याची जमीन जर हलकी असेल, तो शेती करू शकत नसेल तर डायरेक्ट तिथं शेततळं सर्वांमध्ये करा. आणि या सामूहिक शेततळ्यामध्ये मित्रांनो या ठिकाणी त्या शेतकऱ्याला हे करायला लावलं की त्याच्याकडून प्रति लिटर पाण्याचा एक भाव ठरवून घ्या, नाहीतर पूर्ण त्या शेततळ्याचं गुत्त ठरवून घ्या. बस मित्रांनो, त्या शेततळ्यात सांभाळल्या गेलेल्या माशा त्या असणाऱ्या शेतीमालकाला होतील. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, हे पाणी तुम्हाला विकत दिल्यामुळं त्याच्या जमिनीतून त्याला वर्षाकाठी जिथं 10,000 मिळत नव्हते तिथं 2-2, 3-3 लाख रुपये नुसते पाण्याचे मिळतील. जग म्हणेल सर काय सांगायले तर पाणी विक्री करून पैसा कमवायचा. मी काय सांगतोय लक्षात घ्या, जर आपण कुणाला तहान लागली आणि पाणी घरातलं विकत असू 100% चुकीचं आहे, मला त्या ठिकाणी चुकीचं तुम्ही ठरवू शकता, पण मला सांगा 1 एकर क्षेत्र आपण त्या ठिकाणी शेततळ्यासाठी घातलं, यात पाण्याचं संचयन केलं आणि हे पाणी जर इतरांना देऊन काही उत्पन्न कमवलं तर काही याच्यात चुकीचं आहे? अहो हा 2 नंबरचा नाही तर प्युअर 1 नंबरचा व्यवसाय आहे, विचार करून बघा. याच्यामुळं जागा मालकाला पण उत्पन्न होईल, याच्यामुळं आजूबाजूच्या परिसरातील 30-40 एकर शेतीसुद्धा ओलिताखाली येईल. मला सांगा मग याच्यापेक्षा दुसरं कोणतं पुण्याचं काम आहे का? तर अजिबात नाही. म्हणून सांगतो मित्रांनो, एक संकल्पना होती पाणी अडवा पाणी जिरवा, पण आजची संकल्पना आहे पावसाळ्यामध्ये FDच्या रूपाने शेततळ्यात पाणी त्या ठिकाणी टाका आणि उन्हाळ्यात ही FD वापरा आणि याच्यातून आपण कमवा लाखोंचा निव्वळ नफा. जर तुम्हाला तुमच्या ठिकाणी शेततळं तयार केल्यानंतर किती पाणी बसू शकते याच्याबद्दल उत्तर हवे असतील तर मित्रांनो तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लांबी, रुंदी आणि खोली पाठवा. तुम्हाला तात्काळ त्या ठिकाणी जे आहेत त्याची उत्तरं पाठवल्या जातील की तुमच्या शेततळ्यात किती पाणी बसू शकते. हा संपूर्ण व्हिडिओ आपल्या सर्वांना कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. तुम्ही मग शेततळ्याच्या रूपानं पावसाळ्यात पाण्याची FD करणार का? मी आवर्जून तुमच्या मताची वाट बघतोय. कृपया कमेंट सेक्शनमध्ये तुमचं काय मत आहे कळवत चला. मला वाटतंय व्हिडिओ हा नक्की आवडला असेल, एकदा लाईक करून घ्या. इतर कास्तकार बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी एकदा शेअर कराल ना मित्रांनो, करा. त्यासाठी personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडिया साधनांचा वापर करून लिंक शेअर करा. आणि मला वाटते सबस्क्राईब आपलं नेहमी राहते, आज पण राहिले, एकदा बघा, सबस्क्राईब करून घ्या. यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्याच्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटील, या घंटील टच करा, ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, हा संपूर्ण व्हिडिओ होता ज्यात मी संपूर्ण माहिती आपल्यासमोर सादर केली. तर अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर सतत मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.